आज आपण फक्त दहा मिनिटात तयार होणारा खूप जास्त पौष्टिक आणि कुरकुरीत बनणारा ज्वारीच्या पिठाचा डोसा करणार आहोत. हा ज्वारीच्या पिठाचा डोसा खरंच खूप जास्त पौष्टिक आहे, कारण हा डोसा बनवण्यासाठी आपण यामध्ये इनोचा किंवा सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आणि दही, ताक यापैकी काहीच वापरलेलं नाही. आपल्या सर्वांच्या घरात भाकरी बनवण्यासाठी जे ज्वारीचं पीठ वापरतात त्याच पिठापासून अगदी झटपट आपण हा डोसा करणार आहोत. खूप जास्त साहित्य न वापरता सुद्धा मस्त कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो. या डोस्याबरोबर खाण्यासाठी झटपट बनणारी खोबऱ्याची चटणी आणि आलूची चटणी म्हणजेच बटाट्याची चटणी कशी करायची हे सुद्धा बघणार आहोत. चला तर मग आपण जास्त वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डोस्याचं मिश्रण बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये सपाट भरून घेतलेल्या दोन वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. तुमच्या घरात भाकरी बनवण्यासाठी जे ज्वारीचं पीठ वापरलं जातं तेच पीठ इथे घ्यायचं आहे. नंतर एक वाटी रवा सुद्धा टाकायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो सुद्धा चालेल. रवा टाकल्यामुळे डोसा छान कुरकुरीत होतो आणि ज्वारीच्या पिठाला बाइंडिंग सुद्धा येते. तुम्हाला रवा टाकायचा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा टाकू शकता किंवा बेसन पीठ सुद्धा टाकू शकता. सुरुवातीला यामध्ये मी दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. आता एकदा याला मिक्सरला छान एकत्र करून घेऊ. आपल्याला यामध्ये अंदाज घेत पाणी टाकायचं आहे, त्यामुळे मी सुरुवातीला दोन वाटीच पाणी टाकलेलं आहे. तर इथे पाणी मला खूप कमी वाटत असल्यामुळे परत एक वाटी पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. परत टाकलेलं एक वाटी पाणी चमच्याने हलकसं एकत्र करून घ्यायचं आणि झाकण लावून मिक्सरला याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. एकाच वेळेस खूप जास्त पाणी न टाकता अगदी थोडं थोडं करून मी यामध्ये पाणी टाकत आहे, कारण हे मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळ सुद्धा नको आहे. डोस्याचं हे पीठ छान एकजीव करून झालेलं आहे, पण हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये आपल्याला परत अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. घेताना मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण यामध्ये मी फक्त अर्धी वाटी पाणीच टाकलेलं आहे. परत एकदा एकत्र करायचं किंवा नाही केलं तरी सुद्धा चालेल. नंतर परत झाकण लावायचं आणि मिक्सरला पंधरा ते वीस सेकंद छान फिरवून घ्यायचं आहे. हे डोस्याचं पीठ बनवण्यासाठी संपूर्ण मला साडेतीन वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला एक दोन चमचे कमी किंवा एक दोन चमचे जास्त सुद्धा लागू शकेल. इथे आपलं डोस्यासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आपण नेहमी डाळ तांदूळाचा डोसा बनवण्यासाठी जसं मिश्रण बनवतो अगदी त्याच पद्धतीचं इथे सुद्धा बनवायचं आहे. या डोस्याच्या पिठावरती तुम्ही बघू शकता हलके हलके बबल्स आलेले आहेत आणि ते सुद्धा दही, सोडा, इनो काहीही न वापरता. फक्त हे मिश्रण बनवताना मिक्सरला थोडा वेळ जास्त फिरवायचं, म्हणजे याला छान बबल्स येतात, थोडीशी हवा यामध्ये भरली जाते. आता यावरती झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिट याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्हाला घाई असेल तर तुम्ही मुरवण्यासाठी नाही ठेवलं तरी सुद्धा चालेल, लगेच तुम्ही याचे डोसे बनवू शकता. पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी किसून घेतलेलं एक वाटी सुकं खोबरं टाकलेलं आहे.
तुमच्याकडे असेल तर तुम्ही एक वाटी ओला नारळ सुद्धा वापरू शकता. नंतर यामध्ये एक छोटी वाटी किंवा पोहे खाण्याचे दोन चमचे फुटाण्याची डाळ टाकायची. नंतर तेवढेच आपल्याला शेंगदाणे सुद्धा टाकायचे आहेत. इथे मी शेंगदाणे भाजलेले न घेता कच्चेच घेतलेले आहेत. नंतर थोडेसे आल्याचे काप, तीन चार लसूण पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं लिंबाचा रस पिळायचा, तुम्हाला किती आवडते त्यानुसार तुम्ही टाकू शकता. यामध्ये अगदी पाव चमचा मी साखर टाकलेली आहे. तुम्हाला ही चटणी आणखी थोडीशी गोड हवी असेल तर साखर तुम्ही जास्त टाकू शकता. नंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडीशी पुदिन्याची पानं. नंतर आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला याला फिरवून बारीक अशी पेस्ट किंवा ही चटणी बनवून घ्यायची आहे. इथे मिक्सरला माझी चटणी वाटून झालेली आहे. तुम्हाला ही चटणी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. तुम्हाला ही चटणी यापेक्षा थोडीशी पातळ हवी असेल तर आताच यामध्ये पाणी टाकून छान एकत्र करून घ्यायचं, कारण नंतर आपल्याला यामध्ये तडका सुद्धा टाकायचा आहे. चला आता चटणीसाठी तडका बनवून घेऊ. तर तडका कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी मस्त फुटली आहे. आता लगेच गॅस बंद करायचा, कारण तेल खूप चांगलं गरम तापलेलं आहे. नंतर यामध्ये पाव चमचा उडदाची डाळ टाकायची, थोडीशी कढीपत्त्याची पानं, दोन सुक्या लाल मिरच्या तोडून टाकायच्या आणि याला हलकंसं एकत्र करून घ्यायचं, कारण तेल चांगलंच तापलेलं आहे. नंतर अर्धा चमचा जिरं आणि थोडंसं हिंग टाकायचं. परत आठ ते दहा सेकंद याला तेलामध्ये छान एकत्र करून घ्यायचं किंवा परतून घ्यायचं आणि हा गरमागरम तडका बनवून घेतलेल्या चटणीमध्ये टाकायचा. तडका जेवढा खमंग बसेल तेवढीच चटणी सुद्धा खमंग आणि उत्तम लागते. अगदी हलक्या हाताने वरच्यावरच मी तडका एकत्र करून घेतलेला आहे. चटणीच्या वरती मस्त जिरे, मोहरी, थोड्याशा मिरच्या दिसल्या तर आपली ही चटणी सुद्धा मस्त दिसते. इथे आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे. याला थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि आपण बटाट्याची चटणी बनवून घेऊ. बटाट्याची चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा उडदाची डाळ टाकायची, नंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. अर्धा चमचा जिरं टाकायचं, नंतर थोडीशी हिंग टाकायची आणि अर्धा चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची. नंतर मध्यम आकाराचे दोन कांदे उभे चिरून यामध्ये टाकायचे आहेत आणि हे कांदे हलकेसे मऊ होईपर्यंत आणि याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. सर्व कांद्याच्या पाकळ्या मस्त मोकळ्या झालेल्या आहेत आणि मऊ सुद्धा झालेल्या आहेत. यामध्ये आपल्याला आता पावडर मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा हळद टाकायची, अगदी थोडीशी तिखट लाल मिरची पावडर, रंग छान येण्यासाठी बेडगी मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, थोडीशी कसुरी मेथी पावडर टाकायची आणि छान एकत्र करून घ्यायचं. तीस ते चाळीस सेकंद मंद आचेवरती सर्व पावडर मसाले मी परतून घेतलेले आहेत. आपल्याला यामध्ये आता उकडून घेतलेले बटाटे टाकायचे आहेत.
इथे मी मध्यम आकाराचे पाच बटाटे उकडून घेतले आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. तर हे बटाटे आपल्याला यामध्ये या पद्धतीने कुस्करून टाकायचे आहेत. बटाटे टाकून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला छान एकत्र करून घ्यायचं. एकत्र करत असताना गॅस कमीच करायचा, कारण ही बटाट्याची चटणी कढईला चिकटू शकते. यामध्ये बटाट्याच्या काही मोठ्या गाठी असतील तर त्या सुद्धा फोडून घ्यायच्या. इथे छान एकत्र करून घेतलेलं आहे. यावरती आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर अगदी थोडासा लिंबाचा रस सुद्धा मी यामध्ये टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नसेल आवडत तर नाही टाकलात तरी सुद्धा चालेल. आणि परत सर्व छान एकत्र करून घ्यायचं आणि मंद आचेवरती याला एक दोन मिनिट छान परतून घ्यायचं किंवा याला शिजवून घ्यायचं. इथे आपली डोस्याबरोबर खाण्यासाठी बटाट्याची सुकी चटणी सुद्धा तयार झालेली आहे. ही चटणी फक्त डोस्याबरोबर नाही तर तुम्ही चपातीबरोबर किंवा पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप अप्रतिम लागते. दोन्ही चटण्या बनवून होईपर्यंत दुसऱ्या बाजूला डोस्याचं पीठ सुद्धा मस्त मुरलेलं आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिट पीठ मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवलेलं असल्यामुळे हलकसं हे घट्ट झालेलं आहे. या पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला जर या पिठाच्या आंबोळ्या बनवायच्या असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा खाण्याचा सोडा किंवा इनो सुद्धा टाकून घेऊ शकता. मस्त जाळीदार आंबोळी सुद्धा तयार होते. पण आज आपण मस्त पातळ आणि कुरकुरीत डोसा कसा बनवायचा हे बघणार आहोत. डोसा करण्यासाठी गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम ही मध्यम आहे. यावरती एक चमचा किंवा अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि कापडाने पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायचं. नंतर मध्यम आचेवरती तवा छान गरम झाल्यानंतर यावरती एक पळी मिश्रण टाकायचं आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. इथे डोसा मस्त पसरवून झालेला आहे. डोस्याची ही वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. इथे मी तेल टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटर टाकू शकता किंवा तूप सुद्धा टाकू शकता. उलटण्याच्या मदतीने संपूर्ण डोस्यावरती तेल पसरवून घ्यायचं. या डोस्यावरती तुम्ही बघू शकता हलकी हलकी सुंदर अशी जाळी पडलेली आहे, ते सुद्धा इनो, दही, सोडा काहीही न वापरता. कमी ते मध्यम आचेवरती छान हलका तांबूस रंग येईपर्यंत आपला डोसा होऊ द्यायचा आहे. इथे डोस्याला मस्त हलका तांबूस रंग आलेला आहे, याला काढून घेऊ. डोश्याच्या खालच्या बाजूला मस्त तांबूस रंग आलेला आहे आणि डोसा किती कुरकुरीत झाला हे तुम्हाला कळलंच असेल. इथे मी तुम्हाला परत एक डोसा बनवून दाखवते. दुसरा डोसा करण्याच्या आधी कापडाने तवा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि डोसा टाकायच्या आधी गॅस हा सर्वात कमी करायचा, कारण तवा आधीच चांगला तापलेला असतो. नंतर यावरती एक पळी बॅटर टाकायचं आणि छान डोसा पसरवून घ्यायचा. ज्वारीच्या पिठाचे हे डोसे लोखंडी तव्यावरती केले तर डोसे मस्त कुरकुरीत होतात आणि तव्याला चिकटत सुद्धा नाहीत. असे पातळ डोसे बनवायचे असेल तर मी शक्यतो लोखंडी तव्यावरतीच बनवते, कारण नॉनस्टिक तव्यावरती डोसा हवा तसा कुरकुरीत होत नाही आणि त्याला रंग सुद्धा चांगला येत नाही. इथे आपला दुसरा डोसा सुद्धा मस्त बनवून झालेला आहे आणि या डोस्याची खालची बाजू तुम्ही बघू शकता, मस्त तांबूस रंग आलेला आहे. डोस्याला मधातून फोड करून घेऊ आणि काढून घेऊ.
इथे आपले झटपट बनणारे ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत डोसे खाण्यासाठी तयार आहेत आणि या डोस्यांबरोबर सुक्या खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची चटणी सुद्धा आपण बघितली आहे. मग तुम्हाला आजचा हा मेनू किंवा आजची ही रेसिपी कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा.